हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. आज आपण एक छोटा व्लॉग पाहूया आणि नंतर रेसिपी पाहूया. तर एका ताईची कमेंटसुद्धा होती की आपले व्हिडिओ येत नाही आहेत रेसिपीचे. तर माझ्या नंदीचं लग्न असल्यामुळे आम्ही बिझी होतो, त्यामुळेच तीन दिवस झालं, तीन ते चार दिवस झाले रेसिपी आलेल्या नाहीत. तर आम्ही खूप बिझी होतो शनिवारपासून. तर आम्ही गेलेलो लग्नाला, खूप सर्वांनी धमाल मस्ती मजा केली. सर्व पाहुणे आलेले, सर्वांशी छान गाठीभेटी झाल्या. आणि लग्न म्हटलं की सर्व पाहुणे मंडळी येतात, सगळ्यांची ओळख, जे कोण आपल्याला एरवी भेटत नाही किंवा लांब असल्यामुळे येणं जाणं होत नाही, तर लग्नामध्ये कसं सर्वजण भेटतात एकमेकांना, गाठी पेटतात सर्वांच्या. तर खूप मोठा हॉल होता, ओपन हॉल होता आणि लग्न अतिशय सुंदर झालं, एकदम मस्त असं लग्न झालं. तर पाहू शकतात सर्वांचे कोण कोण जेवण करते, कोण आपल्या फॅमिलीसोबत गप्पा मारत बसले. तर हे पहा, तर लग्न आत्ताच झालेलं आहे. तर लग्नाची छोटीशी क्लिप मी तुम्हाला पुढे दाखवेनच. तर सर्वजण इथे मस्त फोटो काढत होते, एन्जॉय करत होते. तर मी मिस्टरांना एक छोटा व्लॉग बनवायला सांगितला होता. तर इकडे ग्रीन साडीवाली माझी सासू इथे आहेत. या सर्व नंदा आहेत, मोठी ननंद, ही पाच नंबरची ननंद, ही सर्वात लहान ननंद, ही चार नंबरची, ही दोन नंबरची आणि ही तीन नंबरची. आणि मोरपंखी ड्रेसवाले माझे मिस्टर आहेत, बाकीचे सर्व माझे भाचे आहेत. तर मला एकूण सहा नंदा आणि मिस्टर असे सात जण भाऊ बहीण आहेत. तर एक छोटीशी क्लिप मी तुम्हाला इथे नवरी नवरदेवाची दाखवते, हार घालतानाची. तर खूप छान असं लग्न झालेलं आहे, सर्व पाहुणे मंडळी आलेले आणि एकदम धूमधडाक्यामध्ये लग्न पार पडलेलं आहे. तर तीन चार दिवस मस्त किचनपासून दूर, जरा आराम मिळाला स्वयंपाकातून. रोज रोज आपलं असतंच रेसिपी बनवणं, घरातली कामं करणं, आपण खूप त्यामध्ये बिझी होऊन जातो. पण काही असं कार्यक्रम असले, फंक्शन असले की आपणसुद्धा सर्वांनी एन्जॉय केला पाहिजे, ते क्षण अनुभवले पाहिजे, आनंद घेतला पाहिजे आपल्या फॅमिलीसोबत. हे क्षण पुन्हा पुन्हा येत नाहीत. आपल्या मोबाईलमध्ये, मेमरीमध्ये हे सर्व कॅप्चर करून ठेवायला पाहिजे, फोटो असो, व्हिडिओ असो. तर इथे माझी मुलगी व्लॉग बनवते आहे. तर या सर्व तिच्या आत्तू आहेत, ती ओळख करून देते. तर तिलासुद्धा खूप आवड आहे व्लॉग बनवायची. ती सांगते ही माझी सिस्टर आहे, ब्रदर आहे, या सर्व नंदांचीच मुली मुलं आहेत. तर मस्त धमाल केली सर्वांनी. या सर्व तिच्या आत्तू आहेत. तर ती सर्वांना सांगत होती हाय करा, मी व्लॉग बनवते म्हणून.
आणि सर्वजण बाकीचे फोटो व्हिडिओ काढण्यात बिझी होते. अगोदर माहीतच नव्हतं मला की ती व्लॉग बनवते. नंतर तिने सांगितले की मम्मी मी व्लॉग बनवले. मग हा व्लॉग मी याच्यामध्ये ॲड केला व्हिडिओ आणि काही फोटोसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेत. तर कसा वाटला तुम्हाला हा छोटा मिनी व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. मलासुद्धा खूप आवडतं व्लॉगिंग करायला, पण तेवढा फारसा वेळ मिळत नाही, त्यामुळे मी फक्त रेसिपी अपलोड करत असते. आणखीन असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा छोटा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आज आपण हिवाळा स्पेशल एक झटपट मस्त रेसिपीसुद्धा बघणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण मेथीचे पराठे किंवा थेपला जे काही तुम्ही म्हणत असाल ते बनवतो आपण. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले मोठे चार चमचे, म्हणजेच एक वाटी गव्हाचं पीठ आहे, दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे ज्वारीचे पीठ. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठापासून सुद्धा हा नाश्ता बनवू शकतात. तर इथे तीन हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरे, लसूणच्या चार पाच पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा असं जाडसर कुटून घेतले. आता सर्व पीठ मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेत आणि हा जो आपण मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे तो यामध्ये टाकून घेऊयात. यामुळे या पराठ्यांना अप्रतिम अशी टेस्ट येते. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकू शकतात. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, म्हणजे एक बंच एवढी अशी मोठी मूठ भरून कोथिंबीर आहे ती घेतली आहे. स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते निथळून जाईल आणि कोथिंबीर एकदम बारीक अशी कापून घ्यायची. आता ही सर्व कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली आहे. आता ही कोथिंबीर आणि पीठ सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. तर कोथिंबीरमध्ये थोडंफार पाणी राहिलेलं असतं, मॉइश्चर आहे, त्यामध्येच हे पीठ अगोदर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर लागेल तसं यामध्ये पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. तर आपण जसं चपातीला पीठ मळून घेतो तसंच आपल्याला मळून घ्यायचे. तर खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही हे पीठ नको आहे. मस्त मुलायम सॉफ्ट असे आपण इथे हे पराठे बनवणार आहोत. खमंग खुसखुशीत खायला छान लागतात. तर बेसन टाकल्यामुळे हे पराठे एकदम शायनिंग करतात, मस्त दिसतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि कलरही सुरेख दिसतो. त्यामुळे मी नक्की आवर्जून सांगेन एक ते दोन चमचे बेसन पीठ यामध्ये नक्की टाका. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर येते, तर त्यामुळे आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकतात आणि बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत हे पराठे. तर नक्की तुम्ही टिफिनलासुद्धा मुलांच्या देऊ शकतात. अजिबात जास्त काही साहित्य लागत नाही. तर ते पाहू शकतात अशा पद्धतीने हे पीठ आपण मळून घेतले. आता आपण याच्यावरती पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे पीठ चांगलं मुरलं जाईल आणि मऊसूद असे याचे पराठे बनतील.
तर पाच मिनिटानंतर आपण हे पराठे बनवायला घेऊयात. तर पीठ चांगलं मुरलेलं आहे आणि आपण कोथिंबीरचे पराठे बनवतो, त्यामुळे ऑब्वियसली कोथिंबीर आपल्याला जरा जास्तच वापरायची आहे, त्यामुळेच कोथिंबीरची टेस्ट या पराठ्यामध्ये लागणार आहे. तर पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचं तेल लावून आणि याचे मीडियम आकाराचे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहे लहान मोठे तेवढे तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकतात. पराठे खूप मोठे नसतात, मीडियम आकाराचेच पराठे असतात, त्यानुसार इथे मी मीडियम असे गोळे करून घेतलेत. कोरडं पीठ लावून हलक्या हाताने हे पराठे आपण लाटून घेणार आहोत. तर इथे मी छोटी चपातीसारखं लाटून घेतलं आणि आपण जसं चपाती करतो ना सेम तसंच तेल लावून याला मी घडी करून घेतली आहे. तुम्ही डायरेक्टलीसुद्धा लाटू शकतात, पण असं घडी करून केल्यामुळे आणखीनच पराठे चांगले खुसखुशीत बनतात. तर आता परत एकदा मी कोरडं पीठ लावून घेतले आणि हा पराठा लाटून घेते. तर पराठा लाटताना खूप जोर देऊन लाटायचं नाही, हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. तर आपण याच्यामध्ये ज्वारीचे पीठ टाकले, त्यामुळेच छोटे असे साईडने क्रॅक गेले तरी काही हरकत नाही. नंतर हाताने बोटाने असे व्यवस्थित थोडेसे दाबून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हा आपला पहिला पराठा लाटून झालेला आहे. एवढे तेवढे क्रॅक्स गेले तरी काही फरक पडत नाही. अदरवाईज तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचे सुद्धा करू शकतात, ज्वारीचे पीठ नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहिला पराठा आपला लाटून झाला आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर तवा गरम करून घेतला आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि नंतर हा पराठा टाकून घ्यायचा. दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा. लहान मुलांसाठी बनवत असाल तर याला तूप बटर लावू शकतात किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालेल. मी इथे तेल लावून घेते आणि हा पराठा खमंग खुसखुशीत होईपर्यंत चांगला भाजून घेते. तर तुम्ही कोथिंबीरच्या ऐवजी इथे मेथी, पालक तुम्ही वापरू शकतात आणि त्याचेसुद्धा असे पराठे किंवा थेपले बनवू शकतात. तर अशा पद्धतीने पहिला पराठा आपण खमंग होईपर्यंत भाजून घेतले. अतिशय सुरेख दिसतोय, जेवढा दिसायला भन्नाट दिसतोय तेवढाच खायला चवीला सुद्धा अप्रतिम आहे. तर तुम्हाला दोन्ही साईडने दाखवते, हे पहा किती छान खरपूस एकदम भाजून घेतलाय आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तर इथे आपला पहिला पराठा तयार झालेला आहे. तर सेम दुसरासुद्धा पराठा मी अशाच पद्धतीने लाटून घेते आणि भाजून घेते. कोणी पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण दुसरासुद्धा पराठा लाटून घेतला आहे, तो सुद्धा भाजून घेऊयात.
तर दुसरा पराठा मी तव्यामध्ये टाकून घेतला आहे. हा सुद्धा पराठा दोन्ही साईडने छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. पराठा खरपूस खमंग होण्यासाठी दोन्ही साईडने चांगलं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे खमंग खुसखुशीत पराठा होतो. आणि तुम्हाला मुलायम सॉफ्ट हवा असेल तर फास्ट गॅसवरती भाजून घ्यायचं, म्हणजे तो पटकन भाजला जातो आणि मऊ राहतो. तिथे पाहू शकतात दुसरासुद्धा पराठा इथे आपण भाजून घेतला आहे आणि मस्त सुगंध येतोय पराठ्यांचा. आणखीनच स्वादिष्ट पराठे तुम्हाला बनवायचे असेल तर बडीशेप आणि थोडेसे धणे जाडसर कुटून टाकले तर आणखीन याची टेस्ट वाढेल. पण इथे मी तुम्हाला खूप साधं सिंपल एकदम दाखवलेलं आहे, जेणेकरून झटपट हे पराठे बनले जावेत. तर हे पहा, दुसरासुद्धा मस्त खमंग पराठा मी भाजून घेतला आहे. बाकीचे सुद्धा सर्व पराठे मी असेच बनवून घेतले. तर हे पहा, झटपट आपले इथे कोथिंबीरचे पराठे तयार आहे. तुम्ही लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत हे पराठे खाऊ शकतात. खायला अतिशय टेस्टी लागतात. नक्की एकदा करून पहा, किंवा बनवले नसेल तर तुम्हालासुद्धा आणि घरच्यांनासुद्धा खूप हे पराठे आवडतील. तर अशाच नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.